नमस्कार. मानसी ही आकाशला फाईल आणून देते आणि म्हणते, आकाश भाऊजी यावर सह्या करा. यावर असं लिहिलेलं आहे की यात रागिणी पटवर्धनचा आपल्या कोणत्याच प्रॉपर्टीवर हक्क राहणार नाही, तिला यातून सगळ्यामधून बेदखल केलं आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, थांब, मी 2-3 दिवसांनी यावर सह्या करतो आणि आकाश तिथून निघून जातो. तेव्हा भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, आकाशचं नक्की चाललंय काय? आपलं ठरलं होतं ना रागिणी पटवर्धनला सगळ्यातून बेदखल करायचं, मग आता हा 2-3 दिवस का मागतोय, का हा असा वागतोय? ती मनूला देखील म्हणते. तेव्हा मानसी म्हणते, मला सुद्धा ते काही कळत नाहीये. आता आजीला देखील टेन्शन आलेलं असतं, आकाश असं का वागतोय? तर आता इकडे देवळामध्ये प्रसाद वाटताना आकाशला रागिणी दिसते आणि रागिणीला त्या भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये बघून आकाशला धक्काच बसतो. आकाश म्हणतो, आत्या तू आत्ताच्या आत्ता घरी चल. भूमी म्हणते, नाही, ही बाई माझ्या घरात येणार नाही. आकाश, मी या बाईला पुन्हा घरात घेणार नाही. आकाश म्हणतो, भूमी, मी हिला घरात घेणार, माझ्यामुळे अशी हिची अवस्था झाली आहे, त्यामुळे मी हिला घरात घेणार. तेव्हा भूमी म्हणते, काय बोलतोयस तू आकाश, तू काहीच केलं नाहीयेस, तू अभिजितचा खून केलेला नाहीयेस, तू त्याला मारलेलं नाहीयेस, उगाच स्वतःवर ओढावून घेऊ नकोस, मूर्ख आहेस का तू? ह्या बाईला घरात घेऊन परत तू तीच चूक करतोयस. ही बाई वाळवी आहे, घराला लागलेली कीड आहे, ही घर कधी ते पोखरून टाकेल ना सांगू शकत नाही. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी प्लीज काही दिवस तरी आत्याला आपल्या घरी राहू दे, नंतर मी तिला स्वतःहून जायला सांगेन. आता मात्र आकाश हा हट्टाला पेटलेला असतो आणि शेवटी तो भिकारड्या रागिणीला घरात घेऊन येतो. आता रागिणीला दारात बघून पौर्णिमाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. पौर्णिमा रागिणीला वर धावून येते आणि तिच्या सनसन कानाखाली मारते आणि तिचा गळाच दाबते. रागिणीला त्रास होत असतो. रागिणी सोड सोड मला असं म्हणत असते. तेव्हा आकाश पौर्णिमाला मागे खेचतो आणि म्हणतो, काय करतेस तू हे, आत्यावर हात उचललास तू? तेव्हा पौर्णिमा खूपच चिडलेली असते. ती म्हणते, काय करू मग या बाईचं, ज्याने माझ्या नवऱ्याला मारलं त्यालाच हिने सोडवलं, त्याच्या बाजूने साक्ष दिली, त्याला खडी फोडायला पाठवायचं सोडून हिने त्याच्या बाजूने साक्ष दिली, हे मला पटलेलंच नाहीये. माझ्या नवऱ्याच्या मारेकऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे. ही बाई ना या घरात आलीच नाही पाहिजे, या बाईला या घरात थारा देऊ नका. ही बाई अशी मेली पाहिजे ना की हिचं कुणी सुयर सुतकच नाही पडलं पाहिजे. हिला हकलून टाका या घरातून, नाहीतर या बाईचा मी घरात या जीव घेईन, ही मला या घरात दिसता कामा नये. तेव्हा आकाश पौर्णिमाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, गप्पा बस, एक शब्द जरी तोंडातून काढलास तर याद राख, आत्या याच घरात राहणार. आता आजीला देखील मोठं टेन्शन आलेलं असतं. आजी म्हणते, आकाश काय करतोयस तू, तू परत स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतोयस, चुकतोयस तू आकाश, ह्या बाईला घरात घेऊ नकोस, ही बाई दिसते तेवढी साधी नाहीये, हिच्या मनात खूप आता कटकारस्थानं चालू असतील. आता तोंडावरनं ही असं दिसते की हिला भरपूर दुःख झालंय, पण ही तशी नाही आहे. ही बाई कशी आहे हे आता आपल्याला चांगलं कळलेलं असून सुद्धा तू परत तीच चूक करतोयस आकाश. भूमी म्हणते, आजी मी तू सुद्धा आकाशला तेच समजावते, पण आकाश काही ऐकूनच घ्यायला तयार नाहीये. राजा काका म्हणतात, आकाश या बाईला घरात घेऊ नकोस, मी तुला शेवटचं सांगतोय. आकाश म्हणतो, नाही, आत्याला काही दिवस तरी आपल्या घरात राहू दे प्लीज, मी सगळ्यांसमोर हात जोडतो, पण आत्याला आत्ता काही दिवस आपल्याकडे राहू दे, तिला सध्या आधाराची गरज आहे. अभिजित देखील नाहीये आता, तिला तो सोडून गेला आहे, त्यामुळे आपण तिला असं वाऱ्यावर नाही टाकू शकत. आता रागिणीच्या मनासारखंच झालेलं आहे. रागिणी आता परत तिच्या मूळ रूपात येणार आहे आणि परत महाजनांच्या घरात ती आता आलेली आहे. आता रागिणी परत कटकारस्थानं करेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.